Shirdi येथील श्री saibaba संस्थानने दिनांक दहा एप्रिलपासून पंचवीस एप्रिलपर्यंत saibaba ंच्या मूळ चर्मपादुका साई भक्तांना दर्शनासाठी दक्षिण भारतात नेण्याचा निर्णय घेतला आहे. पंधरा दिवसात सदर पादुका दोन हजारपेक्षा जास्त किलोमीटर प्रवास करणार आहेत. साई संस्थानच्या या निर्णयाला सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी तीव्र विरोध दर्शवला असून याविषयी त्यांनी थेट मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. याबाबत न्यायालयात न्यायालयात सुनावणी पार पडली असून श्री saibaba संस्थानला दिनांक सात एप्रिलपर्यंत आपले लेखी म्हणणे शपथपत्र दाखल करण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत. दरम्यान saibaba संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी काय निर्णय घेतला होता ते पहा व त्यांच्या निर्णयाला विरोध दर्शविणारे सामाजिक कार्यकर्ते संजय काळे काय म्हणतात ते पहा.
श्री saibaba ंच्या दर्शनासाठी लाखो साई भक्त या ठिकाणी येत असतात, परंतु जे साई भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येऊ येऊ शकत नाही अशा साई भक्तांची मागणी होती. त्या मागणीच्या अनुषंगाने त्याचप्रमाणे बाबांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून हा पादुका दर्शन सोहळा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. दहा एप्रिल ते पंचवीस एप्रिल या कालावधीमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक आणि तामिळनाडू या तीन राज्यामधील आठ ठिकाणी जो आहे हा सोहळा जो आहे तो आयोजित केलेला आहे. त्या सोहळ्या पादुका दर्शन सोहळ्याच्या निमित्ताने पादुका जे आहेत त्याच्यासाठी एक स्वतंत्र बस जी आहे, ए सी बस त्याच्यामध्ये राहणार आहे. पादुका सोबतच संस्थांचे कर्मचारी सुद्धा त्या बसमध्ये राहणार आहे. त्या बसचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे आणि सजवून ते पादुका दर्शन सोहळा जो आहे त्या बसमधून प्रवास जो आहे पादुकांचा प्रवास त्या बसमधून होणार आहे.
saibaba ंनी वापरलेल्या मूळ चर्मपादुका यांचं मिरवणूक प्रदर्शन करण्यासाठी पादुका दर्शन सोहळा या नावाखाली दिनांक दहा एप्रिलपासून ते सव्वीस एप्रिलपर्यंत जवळजवळ अडीच हजार किलोमीटरचा प्रवास करण्याचा नि नियोजन करून आठ ते दहा ठिकाणी मोठे कार्यक्रम घेण्याचा निर्णय घेतला. मी saibaba संस्थानला पत्र पाठवलं आणि निवेदन दिलं की saibaba ंनी वापरलेल्या वस्तू ज्या चामड्याच्या आहेत पादुका, ह्या आर्किओलॉजिकल सर्व्हेप्रमाणे याचं रिस्टोरेशन केलं पाहिजे, ह्या सांभाळल्या गेल्या पाहिजे. त्यासाठी ह्या कुठल्याही विशिष्ट तापमानामध्ये, विशिष्ट ह्युमिडिटीमध्ये ह्या सांभाळल्या गेल्या पाहिजे, हे हलवल्या नाही पाहिजे. एकशे आठ वर्ष पुराण्या ह्या ज्या पादुका आहेत, या पादुका जर हलवल्या गेल्या, बाहेर गेल्या तर अपघात झाला, कुणाकडनं पडल्या तर ह्या पादुका नष्ट होऊ शकतात, खराब होऊ शकतात, डॅमेज होऊ शकतात.
एखादा भक्त पादुका बदलू शकतो, एखादा समाजकंटक त्या पादुका नुकसान करण्याचा प्रयत्नही करू शकतो. मग आपण परत ह्या पादुका निर्माण करण्याचा कुठल्याही प्रकारचा आपल्याकडे ऑप्शन नाहीये. अशा परिस्थितीमध्ये saibaba संस्थाने एकच काम करणे आहे की ह्या पादुका केवळ आणि केवळ shirdi च्या बाहेर न जाता ह्या shirdi मध्ये भक्तांना दर्शनासाठी उपलब्ध असाव्या. परंतु saibaba व्यवस्था saibaba संस्थांच्या व्यवस्थापनाने कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्याने मी व माझे सहकारी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संदीप कुलकर्णी आम्ही दोघांनी उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथे याचिका दाखल केली आणि याचिकेमध्ये आम्ही मागणी केली की ह्या पादुका बाहेर नेऊ नये. ही जी तदर्थ समिती आहे तिला कुठल्याही प्रकारचा धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार नाही. पादुका बाबांच्या वापरणी वापरलेल्या सर्व पादुका संस्था shirdi च्या बाहेर न्यायच्या हे धोरणात्मक निर्णय आहे. असाच धोरणात्मक निर्णय दोन हजार सतराला घेतला गेला होता, परंतु त्यावेळेस शासनाची परवानगी घेतली होती. यावेळेस ना तर शासनाची परवानगी घेतली ना तर उच्च न्यायालयाची परवानगी घेतली आणि ह्या पादुका परस्पर घेऊन चालले आणि कार्यक्रम आखला. या अनुषंगाने काल उच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली आणि सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयाने saibaba संस्थांना सात तारखेपर्यंत त्यांचं प्रतिज्ञापत्राद्वारे लेखी म्हणणं सादर करण्याचा आदेश दिलेला आहे. आमची मागणी आहे saibaba संस्थांनी जागे व्हावे. साईबाबांची कुठलीच वस्तू वापरलेली कुठलीच वस्तू shirdi च्या बाहेर जाता कामा नये. ज्याला कोणाला भक्ताला दर्शन घ्यायचंय, ज्याला कोणाला बाबांचे चरण पाहायचे आहे त्यांनी shirdi मध्ये यावे आणि shirdi त येऊन दर्शन घ्यावे. बाबांचे अकरा वचन आहे, त्या वचनांची सुरुवातच अशी आहे, shirdi चे ज्याचे लागतील पाय टळती अपाय सर्व त्याचे. जर भक्ताचे पाय shirdi ला लागल्यानंतर त्याचे अपाय टळणार आहे, त्या अकरा वचनातलं पहिलंच वचन सांगतं. तर saibaba संस्थांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी व तदर्थ समितीने हे वचन तोडून बाबांचे चरण बाहेर नेण्याचा तो घाट घातला, हा तात्काळ थांबवला पाहिजे. जय हिंद.
आता आगामी काळात काय निर्णय घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार असून याबाबत तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. निर्भीड न्यूज, योगेश डोके, kopargaon.
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, kopargaon. निमंत्रक एच एम राजपाल.